धुवून घेतलेले हे जे करटुले आहेत त्यांचे उभे असे दोन भाग करून घेतलेले आहेत. त्याच्या आत ह्या ज्या जाड बिया दिसतात, जसे की कारल्याच्या असतात, त्या काढून घ्यायच्या आहेत. काढून झाल्यानंतर हे असे करटुले दिसतात आणि ते बारीक चिरून घ्यायचे.
मगाशी दाखवलं तशी करटोली अर्धी चिरली आणि मग त्याच्यानंतर त्याचे हे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले, जशी आपण कारल्याची भाजी करतो तशी. हां, ही भाजी चिरून घेतलेली आहे. नंतर हे त्याच्यासाठी त्यात घालायला खोबऱ्याचा किस आणि कांदा, चिरलेला कांदा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो पण घालू शकता त्याच्यात. हां, त्याच्यानंतर आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे, जशी आपण फोडणी देतो तशी. त्याच्यात मोहरी, जिरं, हिंग, आपण जशी नॉर्मल भाजी करतो किंवा कारल्याची जशी आपण भाजी करतो तशी सेम. त्यात हा चिरलेला कांदा घालायचा मस्तपैकी. आपण कुठलीही पालेभाजी असू दे किंवा कुठलीही भाजी करतो, त्याच्यात आपण पहिले जो कांदा किंवा टोमॅटो जेव्हा आपण शिजत ठेवतो तर त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे तो कांदा पूर्णपणे चांगला शिजतो. ही एक छोटीशी बाकीच्या म्हणजे आपल्या सर्व गृहिणींसाठी एक छोटीशी टीप. मस्तपैकी परतून झालेला आहे. आता ह्याच्यात थोडी हळद आपल्याला जशी हवी तशी, जर घरगुती हळद असेल तर ती थोडीच टाकायची, नाहीतर भाजी कडू होईल. आणि या भाजीत मिरची नाही टाकायची, तर त्याच्याऐवजी तिखट टाकायचं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर कुठला गोडा मसाला हवा असेल किंवा गरम मसाला हवा असेल तर तोही तुम्ही टाकू शकता. तर मी आता ह्याच्यात हा गोडा मसाला टाकते. आणि नंतर ही आपली भाजी याच्यात ओतून घ्यायची.
भाजी आता मस्तपैकी एकत्र करून झालेली आहे आणि आता ही मंद आचेवरती शिजत ठेवायची. मंद आचेवरच ठेवायची, मोठा गॅस करून अजिबात ठेवायची नाही, तिला छान चव येत नाही.
जी भाजी आहे ही मुख्यतः दक्षिण आशियाई देश जसे की भारत, इंडोनेशिया, श्रीलंका, बांगलादेश या देशात ही केली जाते. भारतात देखील मध्य प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रात ही भाजी प्रामुख्याने केली जाते. महाराष्ट्रात या भाजीला रानभाजी म्हणून ही प्रसिद्ध आहे आणि ही हार्ट रिलेटेड रोग, डोळ्यांसाठी, तसेच वजन कमी करण्यासाठी ही भाजी खूप गुणकारी आहे. तसेच मोठे रोग जसे की कॅन्सर आणि डायबिटीस या रोगांनाही मुळापासून नष्ट करण्यासाठी ही भाजी खूप उपयोगी आहे.
15 मिनटं मस्त मंद आचेवर ठेवलं होतं आणि आता हे त्याच्यावरती छान किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. छान शिजलेली आहे भाजी आणि आपली करटोल्याची भाजी तयार आहे. मी जी तुम्हाला करटोल्याच्या भाजीची जी रेसिपी दाखवली ती मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ते, आणि तुम्ही घरी करून बघा. करटुल्याची मी तुम्हाला ही कांदा भरून जी भाजी दाखवली तशीच भरली करटुली पण करतात, म्हणजे आपण भरली वांगी जशी करतो तशाच प्रकारे अर्धी कापून त्याच्यात सारण भरून अशी पण भाजी करतात. सो मी केलेली व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.